रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, शरद पवार. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. हा जोश सांगतोय महबूबभाई, हा जोश जल्लोष सांगतोय ही की प्रचार सभा नाही, अरे ही तर विजयाची सभा आहे. या भ्रष्ट सरकारने, केंद्र सरकारने आमचं दैवत साहेबांवर तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची धगधगती मशाल हाती घेऊन महाराष्ट्रभर निर्भीडपणे वार करणारे सन्माननीय उद्धवजी ठाकरे, भारत जोडोच्या निमित्तानं भारतभर संदेश देणारे माननीय राहुलजी गांधी आणि दिल्लीचे मुख्यमंत्री माननीय अरविंदजी केजरीवाल यांच्यावर ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा दबाव आणला. पण आमचे साहेब, आमचे साहेब हे वादळ आहेत. साहेबांनी आणि सर्वांनी हा दबाव धुडकावून लावला. हे महावादळ आहे, यासमोर सगळे विरोधक नेस्तनाबूत होतात. समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, और तूफानों से जो टकराता है उसे शरद पवार कहते हैं, शरद पवार कहते हैं. चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा नाही कधी झुकणार, हो, चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा नाही कधी झुकणार, दिल्लीच्या तख्ताला कर्रा कर्रा झुकवणार, मराठी अस्मितेची धारदार तलवार. कोण? मला आवाज येत नाही. दिल्लीच्या तख्ताला लई भारी कोण?
शरद पवार.
दिल्लीच्या तख्ताला लई भारी कोण? दिल्लीच्या तख्ताला लई भारी कोण? अरे मग जरा एकदा वज्रमूठ सर्वांची दिसू देत. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. तुतारी घेऊया हाती, भेदूया दिल्लीचे तख्त. हो, तुतारी घेऊया हाती, भेदूया दिल्लीचे तख्त. पेटून उठा आज सारे, सळसळू द्या तुमचे रक्त. करू वज्रमूठ एक वार साहेबांसाठी. एकदा आवाज येऊ दे, दिल्लीच्या तख्ताला लय भारी कोण? अरे आसमंत दणाणलं पाहिजे, दिल्लीच्या तख्तापर्यंत आवाज गेला पाहिजे. शेवटपर्यंत सांगा, दिल्लीच्या तख्ताला लय भारी कोण? लय भारी कोण? दिल्लीच्या तख्ताला लय भारी शरद पवार. दिल्लीच्या तख्ताला लय भारी शरद पवार. मागच्या आठवड्यात मोदीजी आपण महाराष्ट्रात आला होतात, आमच्या दैवताविषयी आपण आत्माविषयी बोललात. अहो, या महाराष्ट्राला किळस तर आलीच, पण आमच्यासारख्या लाखो कार्यकर्त्यांच्या इथे जखम झाली, काळजाला जखम झाली, कारण आमच्या दैवताविषयी तुम्ही बोललात, साहेबांविषयी बोललात. तर या ठिकाणी या महाराष्ट्राचं दोन ओळीचं उत्तर ऐकून घेत सर्वांच्या वतीने की ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा करून टाकू आम्ही खात्मा. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा करून टाकू आम्ही खात्मा. आमचे साहेबच आहेत या महाराष्ट्राचा खरा आत्मा, या महाराष्ट्राचा खरा आत्मा. आणि महबूबभाई सारखे हजारो या ठिकाणी जे सच्चे सैनिक आहेत त्यांच्या मनातलं ऐकून घेत, माझ्या मनातलं ऐकून घेत की जब से संभला हूं कई हादसों से लड़ा हूं मैं, जब से संभला हूं कई हादसों से लड़ा हूं मैं, उम्र की क्या बात करते हो, अरे तुझसे तजुर्बे में और विचारों में बड़ा हूं मैं, तेरे हर वार का तेरे हर वार का पलटवार हूं मैं, यूं ही नहीं कहलाता शरद पवार हूं मैं, शरद पवार हूं मैं. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. हा जल्लोष होऊ देत. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. या ठिकाणी विनंती करेन, आमचं दैवत, आमचा सर्वांचा विश्वास, श्वास, आमचा जीव आदरणीय साहेब अंबाजोगाई नगरीत आलेत. साहेबांचं या ठिकाणी आणि झुंजार आणि तडफदार प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांचं मी सर्वांना विनंती करेन, सर्वांनी एकदा साहेबांचं दोन्ही हात वर करावेत, अगदी सर्वांनी दोन्ही हात वर करावेत आणि साहेबांसाठी टाळ्यांचा प्रचंड कडकडाट या ठिकाणी करायचा आहे. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, जरा असं म्हणतं दणाणून जाऊ देत, महाराष्ट्राचा बुलंद आवाज महाविकास आघाडीचा. आणि ही दिल दिल्लीच्या तख्तापर्यंत तुतारी खणखणीत पोहोचवायची, बजरंग बाप्पांना पोहोचवायचे. तयार आहात आपण? मला आवाज येत नाही, आपण तयार आहात? दिल्लीच्या तख्तापर्यंत आपली तुतारी खणखणत वाजली पाहिजे, बजरंग बाप्पा पोहोचले पाहिजेत. जरा सर्वांनी वज्रमूठ दाखवा, सर्वांनी, आणि एक गगनभेदी घोषणा द्या, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.